T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. भव्य शिवप्रताप दिन अफजल खानाच्या वधाचा आनंदोत्सव सोहळा बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता, स्थळ पालखी मैदान, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती हिंदुत्वाची बुलंद तोफ माननीय श्री टी राजा सिंग, आमदार भाग्यनगर तेलंगणा, दमदार हिंदू आमदार माननीय श्री महेशदादा लांडगे, आमदार भोसरी विधानसभा. कार्यक्रमाचे आयोजक सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा झेंडेवाडी आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर. टीप सायंकाळी चार वाजता माननीय टी राजा भैया आणि माननीय महेशदादा लांडगे यांच्या समवेत वडकी दहा मैल ते सासवड रॅलीचे आयोजन आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी फोर व्हीलर, टू व्हीलर गाड्या घेऊन वडकी दहा मैल येथे चार वाजता उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
जय श्रीराम. अफजल खान वधाचा शिवप्रताप दिनाचा कार्यक्रम एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सासवड नगरीमध्ये पालखी मैदानामध्ये साजरा होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती तेलंगणाचे आमदार राजा शेठ ठाकूर आणि आपले पुण्याचे आमदार महेशदादा लांडगे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे, संध्याकाळी पाच वाजता पालखी मैदानावरती येऊन अफजल खान वधाचा आनंद लुटावा ही सर्वांना विनंती. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.